या निवडणुकीमध्ये भाजप एक पण नगरसेवक जिंकू शकत नाही.
मुळात ते ज्या भागाचं नेतृत्व करतात, ज्या भागामधून ते निवडून येतात, त्या ठिकाणची काय परिस्थिती आहे त्यांनी पाहिजे तर आपण आमने सामने चर्चा करू या विषयावर. मग मी त्यांना दाखवून देईल की काय तुमच्या पक्षाची परिस्थिती आहे.
राजू पाटलांची नेमकी काय भूमिका आहे ती लोकांना कळत नाही आहे. राजू पाटील एकीकडे भाजपला मदत करतात,
राजीव पाटील त्यांना लोकसभेला लागतात, राजीव पाटील त्यांना विधानसभेला लागतात, परंतु ज्यावेळी राजीव पाटलांच्या उमेदवारीचा प्रश्न येतो तेव्हा त्यांना राजीव पाटील नकोश असतात.
राजू पाटील यांचं एक मोठं एक फॅन फॉलोईंग आहे आणि त्यांचा भाऊ बहुजन विकास आघाडीची बाजू घेतो, ही जमेची बाजू समजत नाही.
बघा, मी मगाशीच म्हणालो तुम्हाला की त्या पक्षामध्ये एक दोन तीन पद आहेत, त्या 2-3 पदामधलं एक पद अजीव पाटलांकडे आहे.
खरंच हितेंद्र ठाकूरांचा त्या कार्यकर्त्यांशी संपर्क नाहीये का? कारण एक काळ असा होता, दगड जरी उभा केला तरी निवडून आणू शकतो, परंतु आता ती स्थिती दिसत नाही.
परिस्थिती हीच आहे की लोकांच्या मताला त्यांनी दगडा एवढी किंमत दिली, त्याच्यामुळे लोकांनी त्यांना त्यांची किंमत आता जाणून दिलेली आहे.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. गेल्या काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वसईत आले होते. आमदार स्नेहा पंडित दुबे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाला. या दौऱ्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी बहुजन विकास आघाडी या पक्षावरती टीका केली. 20 वर्षाचा बॅकलॉग आम्ही भरून काढू. त्यानंतर बहुजन विकास आघाडीचे प्रवक्ते आजीव पाटील यांनी एका चॅनलवरती त्यांची तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांना काउंटर करण्यासाठी आज शिवसेनेचे तालुका प्रमुख Sudesh Chovdari माझ्यासोबत आहेत. या सर्व विषयाशी आपण Sudesh Chovdari यांच्याशी चर्चा करणार आहोत. सुदेशजी, Top 10 Maharashtra News चॅनलमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
आजीव पाटील यांनी थेट मुख्यमंत्र्यांवरतीच टीका केलेली आहे. परिवहन संदर्भात त्यांनी असं सांगितलं की हीच परिवहन सेवा बहुजन विकास आघाडी या पक्षामुळे तालुक्यात आली आहे. काय सांगा?
4 नगर परिषदांची एकत्र एक परिवहन समिती त्यावेळी निर्माण करून परिवहन सेवा या शहराला द्यायची असा एक तो प्रयत्न होता. निश्चितच त्यावेळी बहुजनची सत्ता होती, त्याच्यामुळे बहुजनच त्यांनीच करायला पाहिजे होतं, याच्यामध्ये कुठलं दुमत नाही आहे. परंतु जर ते ह्या गोष्टीचं क्रेडिट घेत असतील तर त्यांनी हेही पाहायला पाहिजे की आज परिवहन सेवेची अवस्था काय आहे. मधल्या काळामध्ये जो कॉन्ट्रॅक्टर आणला होता तो कॉन्ट्रॅक्टर पैसे खाऊन पळाला, तो कोणी आणला होता आणि आज त्या परिवहन सेवेची अवस्था काय आहे. म्हणजे आई जेवू घालीना आणि बाप भीक मागू देईना अशी परिस्थिती एकंदरीत आहे. आणि अजीव पाटील यांना माझं विचारणं आहे की जर तुम्ही परिवहन सेवेच्या संदर्भामध्ये म्हणता तर मग तुम्हीच एक घोषणा केली होती मोफत प्रवास द्यायची शहरातील नागरिकांना, त्याचं पुढे काय झालं? काय दिवे लावले तुम्ही त्याचे?
मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाषणामध्ये हायवेच्या रस्त्यांचा उल्लेख केला. मुख्यमंत्री देवेंद्रजी असे म्हणाले की मी ज्यावेळेला हायवेवरून येत होतो त्यावेळेला मी शहरात आहे की गावात आहे हेच मला कळत नव्हतं. त्या विरोधात आजीव पाटलांनी असं सांगितलेलं आहे की ज्या हायवेने तुम्ही आलात तो रस्ता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या हद्दीत येतो, त्यात आमचा काय संबंध?
आणि निश्चितच कुठलाही हायवे असू दे, तो केंद्र शासनाच्या अखत्यारीमध्ये तो विषय येतो. आणि रस्ता मधल्या काळामध्ये खूप खराब होता. कॉन्क्रीटीकरणचं काम चालू असताना ट्रॅफिक जाम व्हायचा आणि लोकांना अतोनात त्रास झालेला आहे. परंतु अजीव पाटील जर त्याचा दोष देत असतील तर मग वर्षभरापूर्वी मला त्यांना मला विचारायचं आहे की वर्षभरापूर्वी तुम्ही जे कागदी घोडे नाचवत होते, जे सोशल मीडियावर पत्रकं टाकत होते की ह्या आमच्या मागणीमुळे हे कॉन्क्रिटीकरण झालं, मग आता त्याचं उत्तरदायित्व देखील तुम्हीच घ्यायला पाहिजे असं मला वाटते.
आजीव पाटलांनी एक प्रतिक्रिया अशी पण दिलेली आहे, 2014च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा फक्त एक नगरसेवक आला होता निवडून, तो पण त्याच्या स्वकर्तृत्वावर. या निवडणुकीमध्ये भाजप एक पण नगरसेवक जिंकू शकत नाही.
बघा, मुळामध्ये असं आहे की भारतीय जनता पार्टीचा संसदेमध्ये एकच खासदार होता. आज परिस्थिती काय आहे, वेळ बदलत असते, लोक बदलत असतात आणि लोकांनी निर्धार केलेला आहे. विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये लोकांनी जे मॅन्डेट दिलेलं आहे ते क्लिअर कट आहे. त्यांनी बहुजन विकास आघाडीला नाकारलेलं आहे, बहुजन विकास आघाडीच्या नाकारतेपणाला नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे आधी काय होतं हे सोडून द्या, परंतु भविष्यात काय होणार आहे ते मी तुम्हाला आज सांगतो की महायुतीची सत्ता या महापालिकेमध्ये निश्चितच यावेळी येणार आहे.
त्यांनी तर चॅलेंज दिलेला आहे की भाजपकडे चेहरे नाहीये, 15 चेहरे त्यांनी दाखवा.
हे बघा, ते त्या पक्षाचे प्रवक्ते आहेत, म्हणजे इनमिन 3-4 काय पद आहेत त्या पक्षामध्ये, त्यातलं एक त्यांचं पद आहे. त्याच्यामुळे त्यांना किल्ला लढवावा लागतो, त्यांना बोलावं लागते. अगदी लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी, विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी देखील त्यांनी अशाच प्रकारची भाष्य केली होती की आमचेच उमेदवार निवडून येणार, परंतु परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. काय परिस्थिती, लोकांच्या मनामध्ये प्रचंड चीड आहे, लोकांच्या मनामध्ये ह्यांच्या कार्यपद्धतीबद्दल प्रचंड आक्षेप आहेत. त्याच्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लोक शांत बसणार नाही, लोक यांना यांची जागा दाखवणार एवढं मला वाटतंय.
त्यांनी असंही सांगितलेलं आहे की आमच्या पक्षामध्ये कोणतीही नाराजी नाहीये, भाजप या सगळ्या अफवा पसरवते आणि कुठेतरी आमच्या कार्यकर्त्यांना गळा लावायचा प्रयत्न.
त्यांच्या पक्षात नाराजी आहे का नाही आहे हे त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. खरं तर मुळात ते ज्या भागाचं नेतृत्व करतात, ज्या भागामधून ते निवडून येतात, त्या ठिकाणची काय परिस्थिती आहे त्यांनी पाहिजे तर आपण आमने सामने चर्चा करू या विषयावर. मग मी त्यांना दाखवून देईल की काय तुमच्या पक्षाची परिस्थिती आहे. आणि तुम्ही म्हणता की तुमच्या पक्षामध्ये काही नाही आहे, मग विलास तरे का सोडून गेले?
आणखीन जे काही लोक सोडून गेले ते का सोडून गेले? तुमच्याबद्दल तुम्ही ज्या लोकांना ज्या प्रकारची वागणूक देतात त्या वागणुकीला संतापूनच लोक गेले. आणि भविष्यात आता फार काळ लांब नाहीये, येणाऱ्या काही काळात कळेल आपल्याला काय त्यांची अवस्था काय होते ती.
एक महत्वाचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, संपूर्ण Vasai Virar शहराला हा पडलेला प्रश्न आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राजीव पाटील हा एक प्रमुख चेहरा बहुजन विकास आघाडीचे होते, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये राजीव पाटील पक्ष सोडतील असं चित्र निर्माण झालं. शेवटच्या काळामध्ये त्यांनी तो निर्णय बदलला. या 2 वर्षाच्या काळामध्ये राजीव पाटील कुठे दिसत नाहीये. राजीव पाटलांची नेमकी काय भूमिका आहे ती लोकांना कळत नाही आहे. राजीव पाटील एकीकडे भाजपला मदत करतात असं काहीसं चित्र निर्माण झालेलं आहे. मग तो काय प्रकार आहे नेमका, सगळा काय प्रकार आहे? राजीव पाटील लोकांना संभ्रमात टाकतात आहेत की बहुजन विकास आघाडीचं राजीव पाटलांशी जमत नाही?
असं आहे ना की बहुजन विकास आघाडीने त्यांचा केवळ आणि केवळ वापरच करून घेतलेला आहे. म्हणजे बहुजन विकास आघाडीच्या नेतृत्वाची ही मानसिकताच आहे की वापरायचं आणि फेकायचं. राजीव पाटील त्यांना लोकसभेला लागतात, राजीव पाटील त्यांना विधानसभेला लागतात, परंतु ज्यावेळी राजीव पाटलांच्या उमेदवारीचा प्रश्न येतो तेव्हा त्यांना राजीव पाटील नकोश असतात. आणि त्याच्यामुळे मग राजीव पाटलांना कुठे अन्याय नाही झालेला आहे का? अन्याय निश्चितच झालेला आहे. त्याच्यामुळे राजीव पाटील आज जरी कुठे सक्रिय नसले तरी भविष्यात ते त्यांचं स्वतःचं असं अस्तित्व निर्माण करतील आणि ते त्या बाबतीमध्ये तेवढे खंबीर आहेत. ते जर त्यांनी जर कुठली प्रकारची भूमिका घेतली तर ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांना मानणारा एक वर्ग आहे, तो निश्चितच त्यांच्याबरोबर असेल अशी मला खात्री आहे.
एक भाव बहुजन विकास आघाडीची बाजू घेतोय तर दुसरा भाव बहुजन विकास आघाडीबद्दल बोलतही नाही. त्यांच्या पोस्टवरनं सुद्धा त्यांनी सिटी हे निशाण हटवलेलं आहे. गाडीवरती पूर्वी त्यांच्या सिटीचं निशाण होतं ते हटलेलं आहे. लोकांना नेमकं काय चाललंय ते कळत नाही. एका बाजूला राजीव पाटील यांचं एक मोठं एक फॅन फॉलोविंग आहे, त्यांना मानणारा एक मोठा वर्ग Vasai Virar शहरामध्ये आहे आणि त्यांचा भाऊ बहुजन विकास आघाडीची बाजू घेतो, ही जमेची बाजू समजत नाही.
बघा, मी मगाशीच म्हणालो तुम्हाला की त्या पक्षामध्ये इनमिन 2-3 पद आहेत, त्या 2-3 पदामधलं एक पद अजीव पाटलांकडे आहे. त्याच्यामुळे त्यांना त्यांची भूमिका कदाचित त्यांच्या मनाला पटत असेल नसेल, पण त्यांना ती मांडावी लागते, कारण दुसरं बहुजन विकास आघाडीमध्ये बोलणार तुम्ही कोणाला पाहिलाय का इतक्या वर्षामध्ये? त्याच्यामुळे त्यांना बोलायचंच आहे, मग ते बरोबर असेल चुकीचं असेल त्यांना बोलायचंच आहे.
बहुजन विकास आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांची खंत माझ्या चॅनलवरती व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. ठाकूरांचा त्या कार्यकर्त्यांशी संपर्क नाहीये का? कारण एक काळ असा होता बहुजन विकास आघाडी असं म्हणायची दगड जरी उभा केला तरी निवडून आणू शकतो, परंतु आता ती स्थिती दिसत नाही.
परिस्थिती हीच आहे की लोकांच्या मताला त्यांनी दगडा एवढी किंमत दिली, त्याच्यामुळे लोकांनी त्यांना त्यांची किंमत आता जाणून दिलेली आहे. आणि मुळामध्ये मी तुम्हाला अगदी सुरुवातीपासून सांगेल की सगळेच समाज या ठिकाणचा, कोळी समाज असेल, आगरी समाज असेल, भंडारी समाज असेल, वाडवळ समाज असेल, या ठिकाणचे जे स्थानिक समाज आहेत ती लोक सगळी होती यांच्या जोडीला, यांच्याकडून काहीतरी एक वेगळी अपेक्षा होती. सुरुवातीच्या काळामध्ये काही केलं पण, मी अगदीच सगळं डिनाय नाही करत, परंतु गेल्या 15 वर्षाच्या काळामध्ये, 15-20 वर्षाच्या काळामध्ये अजिबात काही केलेलं नाही. केलं असेल तर फक्त अपमान आणि अपमानच केलाय, प्रत्येक समाजाचा अपमान केलाय. त्याच्यामुळे आज जे सगळे समाज तुटलेले आहेत ह्यांच्यापासून, त्याचं एक मुख्य ते कारण हे आहे की लोकांना तुच्छतेची वागणूक द्यायची, लोकांना शिव्या द्यायच्या आणि म्हणून ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे. याच्याही पुढची पुढची परिस्थिती जेव्हा महापालिकेच्या निवडणुका जाहीर होतील तेव्हा तुम्हाला आणखीन खराब परिस्थिती बहुजन विकास आघाडीची झालेली ही भविष्यात दिसेल.
त्याला जबाबदार तुम्ही असणार?
नाही, जबाबदार सगळेच लोक आहेत, त्यांची कार्यपद्धती ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार.
कारण विधानसभेला तुम्हाला तुमच्यावरती जो हात उगारला होता, तुम्हाला मारला होता, त्याचा प्रचंड जो रोष आहे तो वाडवल समाजामध्ये दिसला. कारण खुद्द Hitendra Thakur वाडवल समाजाचे, त्या वाडवल समाजाने पण बहुजन विकास आघाडीची तुमच्यामुळे पाठ फिरवली की Sudesh Chovdari बरोबर जे काही घडलं ते आम्हाला मान्य नव्हतं. आज सुदेश बरोबर घडलं, उद्या आमच्या बरोबर घडू शकलं असतं.
नक्कीच नक्कीच असं होऊ शकते आणि होईल देखील भविष्यामध्ये, परंतु आता ती तशी परिस्थिती राहिलेली नाहीये. आता लोकांना त्यांचं खरं रूप कळलेलं आहे. म्हणजे ह्याच्या आधी ते दाखवायचे वेगळे, म्हणजे आमच्यावर असलेले संस्कार अमुक तमुक ह्या गोष्टीचं ते खूप मार्केटिंग करायचे, परंतु तो जो काही प्रकार झाला हात उचलण्याचा, त्याच्यातून त्यांची खरी संस्कृती कळली. म्हणजे जे स्वतःला उच्च विद्याविभूषित असं समजतात त्यांनी स्वतः काय आहोत आपण, एकंदरीत तुम्ही जो तो 2-2.5 तासाचा तो एपिसोड परत परत पाहिला तर तुम्हाला त्यांची वागणूक आणि त्यांचे संस्कार लक्षात येतील. आणि त्याच्यामुळे मी तेच पुन्हा म्हणतोय की भविष्यामध्ये बहुजन विकास आघाडीचे दिवस हे अतिशय खराब येणार आहेत.
तर हे होते शिवसेनेचे तालुका प्रमुख Sudesh Chovdari. विधानसभेला बहुजन विकास आघाडीचा जो दारुण पराभव झाला त्याला कारणीभूत Sudesh Chovdari देखील ठरले, कारण विवांतामध्येच बहुजन विकास आघाडीचा विनाश झाला असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. ही निवडणूक बहुजन विकास आघाडी जिंकू शकते का? भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती जर झाली तर ही निवडणूक बहुजन विकास आघाडीसाठी वर्चस्वाची ठरेल. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहरामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक कोण जिंकेल हे काळच ठरवेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.